कंदलगावचे उपसरपंच सय्यद यांचा कार्यकर्त्यांसमवेत काँग्रेस पक्षात प्रवेश. आमदार देशमुख गटाला धक्का. कंदलगाव ग्रामपंचायतीचे विद्यमान उपसरपंच चाँदबाशा सय्यद यांनी आपल्या कार्यकर्त्यांच्या समवेत आज सोमवारी दुपारी शहरातील जाईजुई या बंगल्यात माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे यांच्या उपस्थितीत काँग्रेस पक्षात प्रवेश केला. या प्रवेशामुळे कंदलगावात आमदार सुभाष देशमुख गटाला जबरदस्त धक्का बसला आहे. याबाबत पंपू वनमाने आणि अमित नरुटे यांनी माध्यमांना प्रतिक्रियाही दिल्या आहेत. यावेळी कंदलगाव ग्रामपंचायतीचे विद्यमान उपसरपंच सय्यद, ग्रामपंचायत सदस्य अमित नरुटे, ताज सोशल ग्रुपचे शाखा अध्यक्ष इमाम मुल्ला, वकील शेख, काँग्रेसचे वरिष्ठ उपाध्यक्ष हनुमंत सलगरे, पप्पू वनमाणे, अभि वनमाणे, राहुल उडानशिव, बिरू सलगरे, संगप्पा कोळी, लखन आयवळे, संजय सबजे आदींची उपस्थिती होती.
कंदलगावचे उपसरपंच चाँदबाशा सय्यद यांनी सुशीलकुमार शिंदे साहेब व चेतनभाऊ नरुटे, ग्रामपंचायत सदस्य अमित नरुटे यांच्या उपस्थितीत काँग्रेस प्रवेश केलेला आहे. तरी येणाऱ्या लोकसभेमध्ये कंदलगावमधून प्रणितीताई शिंदे यांना भरघोस मताधिक्याने विजय करण्यासाठी चांदबाया सय्यद आणि आम्ही सर्व इतर कार्यकर्ते मिळून काँग्रेसचा मोठ्या प्र दामाने प्रचार करणार आहोत. तरी ताईंना विजयी करण्यासाठी चांदबाशा सय्यद यांचं मोठं योगदान असणार आहे. तरी सर्व कार्यकर्ते मिळून आम्ही काँग्रेसचा प्रचार करणार आहोत.
आज शिंदे साहेबांच्या उपस्थितीत काँग्रेस पक्षात प्रवेश झाल्यामुळे यापुढे काँग्रेसचं एकनिष्ठेने काम करू.